मित्रांनो, आज आपण अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहणार आहोत. तर समोर आपण पाहत आहोत still plus twenty nine फ्लोअरची बिल्डिंग आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण thakurli Eastला स्टेशनपासून फक्त पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती one B H K flat पाहणार आहोत. तर समोर आपण ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन साईट पाहत आहोत. बिल्डिंगच्या फ्रंट साईडला, बॅक साईडला आणि लेफ्ट साईडला बराच मोठा स्पेस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर समोर आहे one B H K flat, फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा Carpet Area चारशे पंच्याहत्तर फोर सेवन्टी फाय एवढा आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर आपण पाहतोय फ्लॅटचा लॅमिनेटेड डोअर. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम. खूपच सुंदर असा लिव्हिंग रूम आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हा जो आपण flat पाहत आहोत ॲज it is आहे तसाच्या तसा बिल्डरकडून आपल्याला रेडी करून मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहत आहोत लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाचा सज्जा पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या या प्रॉपर्टीच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळणार आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. राईट साईडला आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमच्या वर पाहिलं तर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळत आहे. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचा टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. फ्लोरिंग आणि वॉल टाईलला आपल्याला कजारिया या ब्रँडचा वापर केलेला पाहायला मिळणार आहे आणि जॅगवारची फिटिंग देखील आहे. लेफ्ट साईडला समोर आपण पाहतोय किचन, किचनचा एंट्रन्स. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळत आहे. किचनला डबल प्लॅटफॉर्म आहेत. लेफ्ट साईडला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला school, college, market, hospital, bank, A T M एक तीन ते चार मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर स्टीलचं सिंक पाहतोय. वॉटर प्युरिफायसाठी दिलं गेलेलं सेपरेट कनेक्शन. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर सेम आपल्याला दोन फुटाचा सज्जा पाहायला मिळणार आहे.
पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळेल वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस, यासाठी इनलेट आउटलेट नळाचं कनेक्शन आणि स्विच. समोर आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. त्याच्या बाजूला आपण पाहत आहोत फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे all inclusive fifty seven lakh, यामध्ये सायलेंट निगोशिएबल नक्कीच होईल. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला two B H K flat देखील पाहायला मिळणार आहे. त्याची प्राइस असणार आहे all inclusive seventy five lakh आणि कार्पेट एरिया असणार आहे सिक्स सेवन्टी फाय. समोर आपण मास्टर बेडरूम पाहत आहोत. समोर आहे बेडरूमची विंडो. मित्रांनो, या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. flat तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा या फ्लॅटचा पूर्ण व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.